शेतकरी युवा आघाडीचा.
विजय असो.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
ऊस बिल न देणाऱ्या साखर कारखानदार आणि साखर संचालकाच्या नावानं ऊस बिल न देणाऱ्या साखर कारखानदारांच्या आणि सहसंचालकाच्या. मी शेतकरी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड. आज आम्ही धाराशिव आणि सोलापूर जिल्हा आहे, ज्या- सोलापूर या ठिकाणी साखर सहसंचालक कार्यालय आहे. या ठिकाणी इथं आष्टेकर नावाचे जे साखर सहसंचालक आहेत ते या ठिकाणी नव्हते. आम्ही खुर्चीला त्या ठिकाणी रिकाम्या खुर्चीला निवेदन दिलेलं आहे आणि बोंब आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. मी साखर आयुक्त साहेबांना सांगू इच्छितो, महोदय साखर आयुक्त साहेब, तुम्हाला मी दोन तीन दिवसापूर्वी त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे पुण्याला येऊन. या सोलापूर जिल्ह्यातील आणि धाराशिव जिल्ह्यातील काही कारखानदार निगरगट्ट झालेले आहेत, माजलेले आहेत, यांचं थोबाड फोडणं गरजेचं आहे. असे साखर कारखानदार जे शेतकऱ्यांचे पैसे कायद्याप्रमाणे चौदा दिवसाच्या आत देत नाहीत, असे साखर कारखानदार त्या ठिकाणी सुळावर चढवले पाहिजेत. तर तात्काळ तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्या. आज आम्ही या ठिकाणी पैसे घेतल्याशिवाय हलणार नाही आणि जर इथं जर आमचं काही झालं नाही तर साखर आयुक्त साहेब तुम्हाला सांगतो, तुमचं तोंड तिथे येऊन काळं केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.